भावड्या, अय बॅग कुठे आहे माझी?
कुठं निघालीस?
कुठं काय कॉलेजला निघाले.
तुला सांगितलं ना कॉलेजला जायचं नाही, कुठं जायचं नाही.
अरे पेपर चालू आहे माझे.
काय गरज नाही पेपरला जायची कुठं.
तू तर तू शिकला नाही, मला मी शिकते तर मला शिकून देत नाही.
थांब, मी तुला सोडतो आवरून लगेच.
तू- तू- तू कशाला सोडतो? मी जाईन की माझी मी.
तू कशी जाशील?
म- माझी मैत्रीण आहे की, आम्ही आम्ही दोघे जातो की बसनी.
मोबाईल चालवलाय का?
मोबाईल मोबाईल कशाला चालवून मी?
हा, मोबाईलला हात लावायचं नाही आणि इकडं तिकडं बघायचं पण नाही.
नाही हा, नाही नाही बघणार, जाते मी.
बरं बरं जा. हा हा, लवकर घरी ये. इकडं तिकडं थांबू नको.
हा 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 जाते.
काय ग मानसी, कुठं चालली?
बाबा ते मी पेपरला चालले.
तुला सांगितलं होतं ना कॉलेज बंद करायचं.
आपण पेपरला तर जाऊन दे की, तसे कॉलेजला कुठं लेक्चरला कुठं जाते.
काय दिवे लावलेस मला माहिती. पेपरला जाऊन.
अहो बाबा जाऊन दे की, लास्टचा पेपर आहे आज.
कोण आहे तुझ्यासोबत?
मैत्रीण ती श्रद्धा नाही का शेजारची?
पेपर किती वाजता सुटणार आहे?
पे- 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 पेपर ते तीन वाजता सुटणार.
मोबाईल चाललाय का?
मोबाईल नाही चालवलाय, आतमध्ये चार्जिंग.
धीरज धीरजला सांगितलंस?
सांगितलंय त्याला.
हा सांगितलंय, आवाज सांगितले सगळं.
तू
हा जाते मी.
चालेल. धीरज, तिच्यावर लक्ष ठेव.
हा हा, ते सांगितले सगळं, मोबाईल बिबाईल दिलाय.
तुला सांगितलं तेवढं करायचं आणि मला कॉल कर.
हा चालेल.
वाचले बाबा कशी तरी, नाही आज काही खेरच नव्हती माझी. चला बस कधी ती काय माहिती, किती उशीर झालाय. जेव्हा गरज असते तेव्हा बरोबर लवकर येते आणि जेव्हा गरज नसते तेव्हा नेहमी उशिरा येते. कधी ती काय माहिती, आता उशीर बी लय झालाय.
कुठं गेला होता तू?
काय गेलो होतो. भेटला ना झालं ना तुझ्या मनासारखं.
हे बघ, आणि तुम्हाला सांगून का नाही गेलास?
सांगून काय जाणार, घरी नाही शेती नाही काही, त्याच्यामुळे तुला दोन वर्ष बाहेर राहून म्हणलं काहीतरी कमवून तुझ्यासाठी ना म्हणलं मग लग्न करावं. अरे तुझा बाप काय म्हणत होता की ह्या पोराला नाही शेती काही नाही, साखरपुडा करून दिला म्हणा.
पण तुला तुझं काम होतं मला सांगून जायचं, तू ते बी केलं नाही.
अरे पण तू होत बोलायला
अरे घरच्यांच्या पुढे नाही जाता येत म्हणून तर हो म्हंटल. आणि तसंही माझ्या आई वडिलांचा माझ्यावर विश्वास आहे आणि मी त्यांचा विश्वास कधीच नाही तोडू शकत, म्हणून तर मी हो म्हणलं ना. आणि तसंही एका मुलीला कुठं आई वडिलांच्या शब्दाच्या बाहेर जाता येतं?
नाही जाता येत बाहेर, पण ते खरं झालं तर अरे खरं प्रेम कोणावर असतं ना, खरं प्रेम जर असलं ना आई बापाला म्हणावंच पाहिजे.
काय म्हणवायचे?
नाही, माझी एक शेवटची इच्छा होती,
हा काय
काय सांगितलं होतं मग आधी सांगायचं मला.
माझ्यासोबत एक कप चहा प्यायची.
काय चहा?
हा
ठीक आहे.
मला माहिती आहे तू नाहीच म्हणणार आहे, कारण प्रेमावर विश्वास नाही ना. घाबरली ना?
हं? अ, जाऊन दे, मी नाही घाबरले, बघू पुढच्या पुढं जे होईल ते होईल. अ, मी येते तुझ्यासोबत चहा प्यायला. हा.
जायचंय का? हा.
हा, कॉलेजला जायचंय.
कुठे जाऊ कुठं तरी फिरायला एक मस्तपैकी जुन्या आठवणी ताज्या करू, वावरात जाऊन बसू कुठं तरी.
अ, नाही नको अरे. अ, ते कॉलेजला जायचंय ना, परत जर घरी कळलं की तुझ्यासोबत फिरायला गेले तर घरचे उगाच बोलतील मला काही पण.
काय नाही म्हणत घरचे.
असं तुला वाटतं रे, पण बघणारे बघतातच की. आणि उगाच सांगितलं बिगितलं घरी तर तुला तर माहिती आहे माझा भाऊ कसा आहे.
हाय ते पण माहिती आहे. आता भावाचं धाक राहणारच आहे घरी पण कुठंतरी लई दिवसातून गावात बोलवलं आपण म्हणलं चला कुठंतरी येऊ जाऊ.
मग.
फक्त गप्पा मारायच्या आपल्याला बाकी काय. आज मी तुझ्या सगळे कामं सोडून आलोय का नाही? मग तू विचार कर ना यार थोडाफार माझ्या मनात तरी विचार कर थोडाफार. तुझं मन हा म्हणतंय पण तुझं तोंड बोलत नाही. काय करायचं?
अम, बरं ठीक आहे, मग जाऊ आपण फिरायला. पण अ,
बाहेर कुठं नाही जायचं का? वावराकडे जायचं का बाहेर? बाहेर कोणी बघा ना आपल्याला, कुठं तरी गप्पा मारायला.
कोणत्या झाडाखाली निवांत बसून बोलूयात.
गप्पा मारायला.
हा.
ठीक आहे.
आपका एक चाय और कुठला पंधरा को है. दस में कोई नहीं दे पाएगा, दस तो देगा ही नहीं, ब्रिस्टॉल देगा.
हॅलो.
हॅलो.
कुठे आहे रे?
घरी आहे ना रे.
काय करतो काय नाही?
काहीच नाही हो.
थोडं हॉटेल मशीन यायलाच पाहिजे.
कुठे आहे? घरी आहे ना?
हा, घरीच आहे.
कोणी आहे तुझ्या पाशी?
कोणी नाही, बोलणार रे.
अं, एक तुला बोलायचं होतं, साईटला येतो का?
हा, बोल बोल.
ऐक ना.
हा, काय रे?
अरे तुझी दिदी पाहिली होती हॉटेलवर.
कुठं?
अरे दीपाली हॉटेलवर.
कधी रे?
आत्ता दहा मिनिटापूर्वी.
हा का?
हा.
एकटीच होती का?
नाही, कोणतरी मुलगा होता.
कोण रे नेमकं? तू पाहिलं नाही कोण होतं?
आता माझ्या पण ओळखीचा नाही तो मुलगा.
हा का?
हो, बरेच वर बसले होते पण मला पाहिलं नाही, मी साईडला बसलो होतो ना.
हा हा.
मला पाहिलं नाही, मी ओळखलं.
मग ते काय त्यांचा काय विषय झाला? काही काही बोलत होते का?
काय झालं?
कुठं तरी जायचे होते वाटतं.
कुठं पाहिलं ना तू?
हे जाऊ
पाहिलं नाही कुठं?
हा.
पाहिलं नाही कुठं गेले?
साईडला गेले भाऊ गाडी घेऊन.
आगास कांड.
हा.
हो, काय
मग आता रे कसं करावा?
आता तू येशील का इकडे?
हा, येतो ना, येतो ना.
काय काय झालं मोटर
बर बर, चालतंय, जाऊ मग आपण तिकडे.
तू बघितले ना पण नक्की कुठं गेले?
हा हा.
बरं, ठीक आहे, ठीक आहे.
हाताचं मोटर
माझ्याकडे ये मग.
बरं बरं, ठीक आहे. दीपाली येतो मी, दीपालीवरच थांब.
हो हो.
हा.
चालेल.
ऐक ना, अरे ते इकडे गेलेले तर ते म्हणले होते झाडाखाली बसणार आहे.
हा, कोणत्या साईडला गेले? इकडे झाड आहे का मोठं?
हा आहे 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 आमच्या इकडेच आहे.
कुठे आहे? चल ना, जाऊ ना मग आपण पटकन.
जाऊ पण दमाने जाऊ, त्या मध्ये थांबले बिमले असते तर.
हा, त्यासोबत ते दोघंच होते का अजून कोणी होतं?
दोघंच होते.
बरं, लगेच चल ना मग.
छान वाटतंय ना?
एकदम मस्त गार वातावरण,
मग काय तर.
भारी वाटतंय नाही गार झाले.
खूप छान वाटतंय, एकदम भारी वाटतंय.
बस. पण तुला आठवतंय का आपण पहिल्यांदा पण इथंच यायचं बसायला?
तेच की आपली पहिली भेट इथंच झाली होती ना?
पहिली भेट इथंच झाली होती.
हम्म. आणि काय दिवस होते ते भारी, एकदम भारी. <laughs> खरंच ते दिवस परत कधीच येणार नाही का?
येते पण दोघांनी जर डोक्यात आणलं तर, नाहीतर
म्हणजे काय विचार आहे तुझा? <laughs>
लग्नच करू डायरेक्ट.
मी पण तुला हेच बोलणार होते. पण
कारण काय आहे माहितीये का, तू जर लग्न केलं उद्या, आता हे बघ, तुझ्या मनाविरुद्ध लग्न होणार आहे.
हम्म,
तुला तो मुलगा आवडत नसणार, घरात सारखी चिडचिड होणार, आपल्या मनासारखं काहीच नाही होणार. माझं तेच होणार आहे ना.
बरोबर आहे,
बिन लग्नाचं तर घरच्यामुळे राहताच येत नाही, घरचे म्हणून ते करावंच लागतंय.
ते आहेच. पण
पण आपल्या आयुष्याचा प्रश्न आहे पुढं.
बरोबर आहे.
आणि तुझ्या घरच्याला मी त्रास द्यायचा नाही, माझ्या घरच्याला म्हणजे तुला अजिबात त्रास द्यायचा नाही, काय अडचण येणार आहे मग?
तेच की जसे माझ्या घरचे आहेत ना तसेच मी तुझ्या घरच्यांना पण माझं करून घेईन. पण प्रश्न हाच आहे की माझा साखरपुडा झाला यार, त्याचंच टेन्शन आहे. जर ते झालं नसतं ना तर मी खरंच तुझ्याशी लग्न केलं असतं आणि मला करायचंच आहे तुझ्याशी लग्न. आता जाऊन दे, जे होईल ते होईल, बघता येईल. काय राव एवढा विचार करायचा आहे है ना?
आपण आपण जर विचार केला, आपणच विचार करतोय सगळ्यांचा, आपला विचार कोणी करतंय का? यांच्या मनात काय आहे, हे कोणासोबत खुश राहणार आहे, काय होणार आहे, काहीच विचार नाही ना कोणाचा.
बरोबर आहे तुझं,
आपण आपण विचार करणारच आहेत, ते सुखी राहणारच आहेत. पण काय दोन तीन महिने थोडा होईल त्रास त्यांना पण, तुझ्या घरच्यांना होईल, माझ्या घरच्यांना होईल. तोपर्यंत आपण बाहेरच राहू.
बरोबर आहे तुझं.
मी एक अ, जमीन घेतली आणि शेतातच तिकडं घर आहे, पत्र्याचं शेड बीड ठोकलंय, तिथं जाऊन राहू आपण दोघं. जोपर्यंत घरच्याचा त्रास आपल्याला कमी होत नाही ना तोपर्यंत आपण तिकडं राहू. घरचे एकदा बोलायला लागले तुझ्या घरच्याला एक दोन वेळेस भेटणं झालं, माझ्या घरच्याला एक दोन वेळेस भेटणं झालं, म्हणजे आपण घरी जाऊ शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
मग काय अडचण येणार आहे आपल्याला?
बरोबर आहे तुझं.
हां,
तसं करूयात आपण. मग लग्न कधी करायचं आपण?
तू म्हणशील तेव्हा.
<laughs> मी तर काय, मी आता बी तयार आहे.
ऐकत आहे बघा, करू काय अरेंजमेंट सगळी
मग चालेल.
न विचार करता, पण तू आयुष्यभर साथ दिली पाहिजे मला.
हा, देईन ना मी साथ तुला. तुझीच आहे ना मी, कशाला काळजी करतो?
माझ माझी तर आहेस तू. तू एकदा हो बोलली का माझं टेन्शन मिटलं. मी कोणालाही घाबरत नाही मग पुढं.